ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या ज्या विविध प्रकारच्या पूजा आहेत त्या आपण ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन पद्धतीने सर्वच भाविकांना जगाच्या कानाकोबऱ्यातून कुठूनही बुक करता येतील यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीने सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आता मार्च अखेरच्या सर्व पूजा यापूर्वीच बुक झालेल्या आहेत आता यापुढे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या चार महिन्यांचा पुढचा स्लॉट ये आपण येत्या पंचवीस तारखेला ओपन करणार आहोत दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मंदिर समितीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर डॉट ओ आर जी या वेबसाईटवरती याचं बुकिंग सकाळी अकरा वाजता बरोबर ओपन होईल तरी सर्व भाविक भक्तांना थे थे के आपन या ठिकाणी आवाहन करण्यात येते की आपण ऑनलाईन पद्धतीने या ज्या विविध प्रकारच्या पूजा आहेत त्या आपण ऑनलाईन पद्धतीने बुक कराव्यात आणि या पूजेसाठी आपण बुकिंग करावं त्याच्यामध्ये नित्य पूजा तुळशी पूजा पूजा त्याचप्रमाणे चंदनोटी पूजा या पूजांचा समावेश आहे तर याविषयीचे सर्व माहितीसह व्हिडिओ ऑफिशियल वेबसाईट वरती वे आपल्याला पाहायला मिळतील सर्व भाविक भक्तांनी यापूर्वी सुद्धा उदंड प्रतिसाद दिला त्यामुळेच आपण पुन्हा एकदा ऑनलाईन पद्धतीने पुढचा स्लॉट ओपन करत आहोत पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता पुढचा स्लॉट ओपन होईल सर्वांनी ऑनलाईन बुकिंग करावं रामकृष्ण